माऊली, तुमचा परिचय करून द्या.
माऊली वैद्य, राहणार बेलोंडी, श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर.
बरं.
मी समर्थ कंपनीचं फ्लोरिस्ट्रोक, महाबली हे जवळजवळ 4-5 वर्षापासून वापरत आहे. त्याचे इतके भारी रिझल्ट आहेत की मी 5 वर्षापासून मी अनुभवलेलं आहे ते.
बरं.
कारण माझ्या वांग्याच्या प्लॉटमध्ये गेल्या वर्षी 11 लाख रुपये ह्या सरांच्या ह्या औषधांच्यामुळं मला रिझल्ट मिळाल्यामुळं मिळालं ते.
बरं. उत्पन्न झालं तुमचं.
उत्पन्न झालं. जवळजवळ 35-40 टन माल मी ह्या वांग्याच्या प्लॉटमध्ये घेतला.
बरोबर.
त्याचे 11 लाख रुपये गेल्या वर्षी झाले.
बरं.
त्याच्या अगोदर बी मला 2 वर्ष चांगला रिझल्ट मिळाले होते. त्याच्यामुळं मी आता प्रत्येक वर्षी ते वापरतोच.
बरं बरं. कुण्या कंपनीचे प्रोडक्ट?
समर्थ, श्री समर्थ ऑरगॅनिक या कंपनीचे मी वापरत आहे.
श्री समर्थ ऑर्गॅनिक. बरं बरं. किती वर्ष झालं वापरताय तुम्ही?
5 वर्ष, सलग 5 वर्ष वापरतोय.
5 वर्ष.
हो, म्हणजे चांगले रिझल्ट आहे.
बरं बरं. तुम्हाला रिझल्ट चांगले मिळालेत. 2023ला किती उत्पन्न निघालं तुमचं?
2023ला 11 लाख रुपये वांग्याचे झाले.
किती एकरमध्ये?
1.25 एकरामध्ये.
1.25 एकरमध्ये.
हो, ते गॅलनचं वांग.
कोणतं वांगं होतं? बरं बरं. ह्या वर्षी पण तुम्ही लावलेले आहेत हे प्लॉट.
हो, लावलं आहे.
बेलवंडी येथील प्रगतिशील शेतकरी ज्ञानदेव वैद्य, तर हे जवळपास 4 ते 5 वर्ष झालं आपले प्रोडक्ट यूज करतात आणि गेल्या वर्षी खूप चांगला त्यांना फायदा झालेला आहे. मौजे बेलवंडी ना?
हो, श्रीगोंदा, जिल्हा.
बेलवंडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. तर त्यांची आज त्यांच्या प्लॉटवर जाऊन त्यांची मुलाखत पण घेण्यात आली. तर खूप कष्ट घेतात चांगले. हा प्लॉट पण खूप चांगला आलेला आहे, तुम्ही पाहू शकता.
15 दिवसात आता चालूच होईल.
हो हो हो. तर तारीख किती आहे माऊली आज?
आज 29.
29 किती?
29/6/2024.
2024.
हो.
म्हणजे 24मध्ये तुम्ही पण प्रोडक्ट घेतलेले आहेत.
हो हो, आजच.
बरं, समाधानी आहेत ना तुम्ही?
हो, पूर्णपणे.
हां हां. धन्यवाद माऊली.
हो, नमस्कार, धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.